नवरा नवरी यांना मंदिरामध्ये दर्शनासाठी जाण्यास केला मज्जाव, मारहाण करत खोटे गुन्हे दाखल करून धमक्या देत असल्याचा आरोप. फरार आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस अधीक्षकांची भेट. श्रीगोंदा फॅक्टरी येथील सीमा शशिकांत ससाने यांनी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, माझा मुलगा याचे नवीन लग्न झाल्याने नवरी आणि नवरदेव हे गावातील मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना आरोपी सुशांत गुंजाळ, कमलेश गुंजाळ, संदीप गुंजाळ, सिद्धेश गुंजाळ, शुभम कुसेकर आणि इतर 15 ते 20 अनोळखी व्यक्तींनी मज्जाव करत मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली आहे. या घटनेतील फिर्यादी श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे दाखल केलेले असून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. परंतु संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल असताना देखील अटक करण्यात आलेले नाही. पोलिसांनी आरोपींना अटक न केल्यामुळे आरोपींचे मनोधैर्य वाढलेले आहे. त्यामुळे अनिकेत ससाने हा जबर जखमी झाला असून जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे उपचार घेत होता. उपचार घेत असताना आरोपी हे रुग्णालयात येऊन मुलाला धमकावून फिर्याद मागे घ्या, अन्यथा तुम्हाला गावामध्ये राहू न देता तुम्हाला मारून टाकू अशी धमकी दिली. आरोपी हे पैशानं धनदांगट असून ते गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे कुटुंबाच्या जीविताचं काही बरे वाईट झाल्यास आरोपी हे जबाबदार राहणार असून लवकरात लवकर घटनेतील आरोपींना अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करून खोटे दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदनात मातंग एकता आंदोलनाचे चंद्रकांत काळोखे, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष सुनील उमाप यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी भीमशक्ती जिल्हा संघटक पीटर सुतार, राहेबराव काते, सीमा ससाने, संदीप ससाने, अनिकेत ससाने, शशिकांत ससाने, कमल ससाने, कामिनी सकट, संदीप सकट, सुनील सकट, चंद्रकांत ससाने यांसह पदाधिकारी उपस्थित होते.
लिंपणगावला जी घटना घडली होती त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आज त्या विभागाचे DYSP साहेब यांना भेटून आज आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे. घटना दुर्दैवी आहे, पण त्याची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई या ठिकाणी करण्याचं आश्वासन आपल्या त्या शेवगाव श्रीगोंदा कर्जत विभागाचे DYSP साहेब यांनी आज या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने बरोबर ज्या पद्धतीने यांच्यावर मातंग समाजाच्या माणसावर 324चा जो काही खोटा गुन्हा दाखल केला होता त्याची बी चौकशी करून त्या गुन्ह्यातून नाव वगळण्याचं आश्वासन त्या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला आहे ते पोलीस समाज त्या ठिकाणी भयभीत झालेला आहे. समाज खऱ्या अर्थाने मुलांना शाळेत त्या ठिकाणी पाठवायला तयार नाही. त्या भीतीपोटी समोरच्या गुंड प्रवृत्तीच्या असणाऱ्या लोकांच्या भीतीपोटी आज मुलं घरामध्ये बसून आहेत. तर म्हणून पोलीस संरक्षण सुद्धा त्या ठिकाणी पुरवण्याचं काम DYSP साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यांच्या या सर्व प्रकरणाची माहिती घेऊन जे संबंधित आरोपी, खरे आरोपी त्याच्यामध्ये जे आहेत, ज्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, त्यांच्यावर निश्चितप्रमाणे अटक करून कारवाई करण्यात येईल आणि ताबडतोब त्यांच्या त्वरित त्यांना अटक करण्याची कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. असा प्रकार या ठिकाणी घडू नये अशी म्हणून आपल्या समाजाचे नेते चंदूभाऊ काळोखे असतील, मी असेल आणि DYSP साहेब असतील, सगळ्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने चर्चा झाली पाहिजे, खोट्या ॲट्रॉसिटी झाल्या नाही पाहिजेत. पण जी खरी ॲट्रॉसिटी जर असेल मग तो कितीही घरचा मोठा गुंडा जरी असला, कितीही पैशावाला जरी असला तर त्याला अटक त्या ठिकाणी पोलीस प्रशासन करेल असं आश्वासन या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने समाजाच्या वतीने मी आज पोलीस डिपार्टमेंटचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलं आहे आणि तिथल्या समाजाला सुरक्षित राहावं म्हणून पोलीस संरक्षण देणं हा एक मोठा विषय त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे आणि आरोपींना सुद्धा त्वरित अटक करण्याची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे.
फॅक्टरी राहणार आणि लहुजी शक्ती सेनेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहते. श्रीगोंदा फॅक्टरी येथे 23 तारखेला एक दुर्घटना घडली. त्याच्यामध्ये मुलांना मारहाण केली. दर्शनासाठी नवरी नवरदेव गेले असता नवरदेव म्हणजे संदीप ससाने आणि नवरी नयना ससाने हे दोघंजणं आणि त्यांच्यासोबत आमच्या घरातलेच म्हणजे त्यांचे म्हणजे वयस्कर ते पण गेले होते. तर ते गेले असताना दर्शनासाठी आतमध्ये मंदिरात जात असतानाच त्यांना बाहेर बोलवून घेतलं अनिकेत ससाने यांना आणि खूप मारहाण केली. जवळजवळ 20-25 मुलं होते. तर त्यांनी सगळ्यांनी पार एकदम ब्लॉक वगैरे सगळं घेऊन दगडाने ह्यांनी पार डोकं ठेचून इथं पार असं सुजलं होतं पूर्ण तोंड बिंड सगळ्यांनी लाकडांनी ह्यांनी काठ्यांनी खूप मारहाण केली. खूप वाईट अशी घटना घडली ती. आणि नवरीचा पण विचार न करता, एक लेडीज होती सोबत तरीसुद्धा त्यांनी न विचार करता, त्यांची बहीण जर असती तर असं कोणी केलं नसतं असं मला वाटतं. कारण एक लेडीज ती नवीन घरातच गेलेली असते पहिल्यांदा आणि ती असताना सुद्धा त्यांनी काही विचार न करता खूप मारहाण केली. आणि ते मुलं आमची मागणी एवढीच आहे, आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे आणि आम्हाला प्रत्येक वेळेस त्रास होतो त्यांचा, तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्या गुन्हेगारांना पकडण्यात यावं, एवढीच आमची मागणी आहे.
आताची मागणी काय तुमची?
आणि पोलीस संरक्षण व्हावं आणि खोटे गुन्हे दाखल केलेत आमच्यावरती, आमच्या घरच्यांचा त्याच्यात काही संबंध नसताना त्यांचे नावं त्याच्यामध्ये आलेत आणि त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. त्याच्या संदर्भात पण थोडीशी हे करावं आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी एवढीच इच्छा आणि एवढीच मागणी आहे.
नमस्कार. श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव येथे परवा एक दुर्दैवी घटना घडली. हा संदीप ससाने याचं नुकतंच लग्न झालं आहे. लग्नाच्या तिसऱ्या दिवशी तो आणि त्याची दुसऱ्या दिवशी नवरी सह ते मंदिरात जात असताना काही समाजकंटकांनी त्यांना मंदिरात जाण्यास मज्जाव केला आणि या जात असताना पुन्हा यांनाच मारहाण केली. आता त्या संदर्भात FIR दाखल झालेला आहे आणि काही आरोपी इथं येऊन यांना दमदाटी करून परत फरारही झालेले आहे. मूळ मुद्दा असा की जे हा नवरा नवरी यांना मारहाण करून एक इथं एक तो जो मुलगा आलेला आहे अनिकेत नावाचा, त्याचं वय वर्ष 17 आहे, त्याच्या नाकाला फ्रॅक्चर आहे. तर त्यांना फिर्याद दाखल झाली जी ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून इथं सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. ते आणि त्याची आई या ठिकाणी तिथं ॲडमिट होती. तर ते जे आरोपी आहेत तिथं इथं सिव्हिल हॉस्पिटलला येऊन सुद्धा त्यांनी तिथं दादागिरी केली आणि सांगितलं की तुम्ही जर परत गावात जर आले तर आम्ही तुम्हाला मारहाण करू. ही सगळी बाब ही कळल्यानंतर आम्हाला निरोप आल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय ओलासाहेब यांना फोनवरून संवाद केला. त्यांनी तात्काळ त्याच विभागाचे DYSP सन्माननीय वाकरे साहेब यांना या ठिकाणी पाठवलं. या सर्व जे विक्टीम आहेत यांच्याशी चर्चा झाली, संवाद झाला आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की येत्या सोमवारी नवरा नवरी आणि गावातील समाजातील काही मंडळी यांच्यासह मंदिरात प्रवेश केला जाईल. दुसरी गोष्ट, जे जात डोक्यात ठेवून जर काही अनुचित प्रकार घडवणार असतील किंवा घडवत असतील तर अशा आरोपींना ॲट्रॉसिटी जो दाखल झाला आहे त्याच्या अनुषंगाने अटक केली जाईल. या जसं आता सुनील भाऊंनी सांगितलं त्याच्यात आम्ही खोट्या ॲट्रॉसिटी दाखल न करणं हा आमचा हेतू असतो. खोट्या ॲट्रॉसिटी ज्या होत्या त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाहीत. पण आज या ठिकाणी एवढी मोठी मानवतेला काळीमा लावणारी घटना घडलेली आहे, याचं कुणीही समर्थन करणार नाही. म्हणून केवळ आमचा समाज म्हणून नाही की हा त्यांनी मात्र जो त्यांचा हेतू होता तो हेतू साध्य होऊ नये, समाजात विषमता निर्माण होऊ नये, समाजात समता, बंधुता, अखंडता ही कायम राहिली पाहिजे. हा संविधानाचा जो मूळ गाभ आहे त्याला अनुषंगाने राहून आम्ही कायद्याचं पालन करून सगळी वागणारी माणसं आहोत. या ठिकाणी एवढी इथं जे महिला मंडळ याच्यातली बरीचशी गेली, ही सगळी पोट खळगी भरण्यासाठी तिथं कामाला आलेली माणसं आहेत. ही एकाच गावात जरी जरी असतील तर हे पूर्ण सासने आणि कुणी सकट असे नाहीत, हे सगळी कामाला आलेली माणसं आहेत. त्याच्यामुळे यांचं एकोपा नाही, हे राहताना एकत्र आहेत पण कामाला जायला एकत्र आहेत आणि यांच्यावरच अन्याय होतो. ही दुसरी बाब आहे, ही दुसरी वेळ झालेली आहे. तर आम्ही या आपल्या माध्यमातून माझं सगळ्या नम्र आव्हान आहे आणि पोलीस प्रशासनाला पण आव्हान आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमचे जे समाज बांधव आणि भगिनी आहेत त्यांना तिथं सन्मानानं मंदिरात घेऊन जावं. त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं आम्हाला एक आश्वासन दिलं आहे की संबंधित जे खऱ्या अर्थानं जे आरोपी आहेत त्यांना अटक केली जाईल. जे मात्र जे आता त्याच्यावर जो अनिकेतला जे फ्रॅक्चर झालं आहे त्या संदर्भात आम्ही 307ची पण मागणी केलेली आहे, त्याची चौकशी करून 307 पण दाखल होईल. यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, ती पण चौकशी करून यांना त्याच्यात शिथिलता देण्यात येणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलं. धन्यवाद.
ओके.